नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. devendrafadnavis सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यामध्ये तेहतीस जणांनी कॅबिनेट मंत्रिपदाची तर सहा जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आज भाजपाचे कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. पाहूयात कशी आहे नितेश राणे यांची राजकीय कारकीर्द. आज झालेल्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपाच्या एकोणवीस, शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आज भाजपाचे कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. नितेश राणे हे भाजपाचा प्रखर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळखले जातात. भाजपाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे नितेश राणे चिरंजीव आहेत. नितेश राणे हे वारंवार शिवसेना ठाकरे गटावर कडवी टीका करताना दिसून येतात. दोन हजार सहा ला नितेश राणेंनी स्वाभिमान संघटनेची स्थापना केली. दोन हजार नऊ ला त्यांनी मुंबई महापालिकेवर नागरिकांच्या मागण्यांसाठी भव्य असा मोर्चाही काढला होता. दोन हजार चौदा साली काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर नितेश राणे हे कणकवलीमधून आमदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर दोन हजार पंधरा पासून त्यांनी मराठा आरक्षणासाठी राज्यभर दौरे काढले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि कणकवलीमधून आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आले. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी अनेक शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चात सक्रिय सहभाग घेतला. दोन हजार चोवीस मध्ये नितेश राणे यांनी भारतीय जनता पक्षाकडून कणकवलीमधून विधानसभा निवडणूक लढवली. त्यात त्यांना एक लाख आठ हजार तीनशे एकोणसत्तर मतं मिळाली. तर त्यांचे विरोधी उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचे संदेश पारकर यांना पन्नास हजार तीनशे बासष्ट मतं मिळाली आणि या लढतीत नितेश राणे यांनी अठ्ठावन्न हजार सात मतांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संदेश पारकर यांचा पराभव केला.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.